मी असं काहीच नाही विचारणार.
कारण ती पहिली पहिली आणते.
हे खोलून दे ना, मला नाही जमत. ॲक्च्युली असे ब्रासलेट असतात ना, त्याच्यात एक केस अटकून जातात. काढायचं कसं याला? कसं काढू?
Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? हा जो vlog आहे ना तो मागच्याच्या मागचा vlog जो तुम्ही बघितलेला होता मंडेच्या दिवशी, त्याचा पुढचा हा कंटिन्यू करते मी. तुम्हाला आठवत असेल तर आम्ही बाहेर एका हॉटेलमध्ये जेवायला गेलो होतो आणि त्याच्यानंतर ना म्हणजे लवकर जेवण झालं होतं म्हणून आम्ही असं डिसाईड केलं की चला तिथून जे आहे स्टार बाजार पण जवळ आहे, म्हटलं चला मग तिथे जाऊयात आणि थोडं ग्रोसरी वगैरे घ्यायची होती, तर ती जी होती घेऊन आलो आम्ही. आणि गेल्या लास्ट टाईमला जेव्हा स्टार बाजारला गेली होती तेव्हा ही बॉटल मी बघितली होती आणि तुम्हाला सांगितलंही होतं की मला घ्यायची होती, पण मला काही घ्यायला मिळाली नाही. पण बघा त्याचा मला फायदा असा झाला की गेल्या वेळेला मी तुम्हाला प्राईस पण बोलली होती की फक्त 129 रुपयाची जी होती ना ही बॉटलची प्राईस होती. आणि आज मी तिथे बघितलं ना तर तिथे खूपच कमी क्वांटिटीमध्ये बॉटल्स उरलेल्या होत्या. तर मी तिची प्राईस वगैरे चेक केली तर ऑफरमध्ये त्यांनी ना 129च्या ऐवजी होती ना 99ला ही बॉटल लावलेली होती. आणि म्हटलं आता तर 30 रुपये कमी मिळतात, मला काहीही होऊन जाऊ, मला पाहिजेच ही बॉटल. ती नंतर माझ्या हातातून कशीही पडून तुटली ना तरीही चालेल, पण मला पाहिजेच आहे. आणि मी भरपूर आनंदी आहे आणि तो चेहऱ्यावर तुम्ही बघूच शकतात माझा आनंद. चला, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये शेवटी आनंद असतो. कितीही आयुष्यामध्ये मोठ्या मोठ्या गोष्टी आपण कमवून घेतल्या, कितीही मोठ्या मोठ्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडल्या ना, शेवटी आपण त्याला एक्सप्रेस कसं करतोय, आपल्याला त्याचा आनंद किती होतोय याला महत्त्व असतो. मग ती छोटी वस्तू असली तर तुम्ही मग आयुष्यभर भरपूर छोट्या छोट्या वस्तूंमध्ये तुम्ही आनंद शोधू शकतात. नेहमी मोठ्या मोठ्या वस्तूंमध्ये आणि मोठ्या मोठ्या गोष्टींमध्ये आनंद शोधत गेलो ना, मग तो आनंदाचा जो म्हणजे काय म्हणतात ना, तिची जी क्वांटिटी असते ती खूप कमी व्हायला लागते. म्हणून ट्राय करायचं की छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जास्तीत जास्त आपण आनंदी जे आहे तर राहिलं पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे मी एवढी आनंदी पण यासाठी होती की तिथे गेल्यानंतर मला माझी एक सबस्क्रायबर मिळाली. आणि महत्त्वाचं म्हणजे असं मला कोणी सबस्क्रायबर मिळालं ना की आपण महत्त्वाचं ओळखत नसतो. तुम्ही मला ओळखतात कारण तुम्ही माझे व्हिडिओ बघतात, पण मला एवढी तुमच्याबद्दल पर्सनली म्हणजे एवढं काही माहिती नसतं त्यामुळे. आणि मी असं पण जनरली ना कुठला नवीन व्यक्ती असला ना की मला काय बोलावं हे अजिबात सुचत नाही.
पण म्हणजे त्यांनी ना मला खूप छान असं म्हणजे विचारलं त्यांनी वगैरे वगैरे, 2-4 छान छान कॉम्प्लिमेंट्स दिल्या. त्याच्याने मी एवढी आनंदी होती ना, त्यातल्या त्यात ही बॉटल पण मी घेतलेली होती. या दोघीही गोष्टींचा मला भरपूर आनंद होता आणि असं वाटत होतं की आज रात्री झोप जी आहे ना खूपच छान येणार आहे मला. थोडे फ्रूट्स वगैरे पण आणलेले होते आणि पियाचं खूप दिवसापासून चाललेलं होतं की मला किंडर जॉय पाहिजे, किंडर जॉय पाहिजे. मी तिला काही किंडर जॉय घेऊन देत नाही, कारण मला असं वाटतं की ते 40-45 रुपये जस्ट वेस्टेज जातात असं मला वाटत असतं. पण खूप दिवसापासून तिचा हट्ट चालला होता म्हणून तिलाही आज घेऊन दिलं होतं, म्हणून ती पण जास्त आनंदी होती. आणि आजचा जो दिवस आहे अशा पद्धतीने म्हणजे इथे आम्ही संपवतोय. फ्रूट्स वगैरे सगळं ऑर्गनाईज करून ठेवते. जो काही सामान आणला होता तो व्यवस्थित सगळा मी आता लावून ठेवते, कारण दुसऱ्या दिवशी मग हे काम आपल्याला पेंडिंग ठेवायला नको. एनर्जी होती महत्त्वाचं म्हणजे आतून आनंदी होती म्हणून ह्या सगळ्या गोष्टी करण्याचं जे आहे ते इच्छा पण होत होती आणि सगळं मी आता कंप्लीट करून घेते इथे.
The next day.
खूप दिवसानंतर, महिन्यानंतर, वर्षानंतर जेव्हा आपण आपल्या जुन्या वस्तू बघत असतो, मला सांगा तुम्हालाही त्या सगळ्या मेमरीज आठवतात ना? म्हणजे ना आम्हाला काहीतरी सामान ह्या बेडमध्ये ठेवायचा होता. खूप जुन्या जुन्या वस्तू यामध्ये ठेवले, म्हणजे कपडे वगैरे खूप आहेत. पियाचे तर असे छान छान कपडे ज्यामध्ये जास्त आठवणी आहेत ना, ते तर मी असं छान व्यवस्थित एका बॅगमध्ये ऑर्गनाईज करून ठेवले. पण तरीही जे कपडे आपल्याला असं वाटते की जाऊ दे डेली यूज तिने वापरलं आहे किंवा आपले कपडे आहेत, तर ते असेच याच्यामध्ये खूप असे भरून ठेवलेले होते. कारण आपण काय करतो ना, एक तर ते जुने कपडे आपण कधी टाकून देत नाही, आपण ते विचार करतो की पुसायला वगैरे जे आहे ते कामात येईल असं. आणि आता त्या बेडमध्ये जागा करायची होती म्हणून थोडे म्हटलं आता पुसायला वगैरे काढूया, कारण आता पावसाळा असाही चालूच झालेला आहे, तर पाय वगैरे पुसायला कामात येतात किंवा बाल्कनी वगैरेमध्ये भरपूर पाणी असतं तर तिथेही कामात येतात. तर ते काढण्यासाठी जरा जागा करायची होती म्हणून हे सगळे कपडे निघालेत. आणि माझ्या एवढ्या म्हणजे मेमरीज ज्या होत्या त्या एवढ्या म्हणजे अशा रिमाइंड होत होत्या मला. जो मी सगळ्यात स्टार्टिंगला तुम्हाला ग्रीन जो म्हणजे कुर्ती दाखवली ना, ती तर मी एवढी वापरली आहे ना, म्हणजे मीशोवरून मी पहिल्यांदाच ती कुर्ती मागवलेली होती आणि फर्स्ट ऑर्डर टाकली होती म्हणून मला ती काहीतरी 84 रुपयाची फक्त मिळालेली होती. आणि खरंच सांगते इतकी वापरली, इतकी वापरली, अजूनही तिचा कलर छान आहे. पण मला असं झालं होतं की अरे मी किती वापरू हिला, आता बस झालं. आणि म्हणून मी तिला जी होती ती वापरणं बंद केलं होतं. अजूनही फाटलेली वगैरे काही नाही आहे. आणि असेच अजून काही टी शर्ट्स वगैरे होते, तर ते पण मी इथे जे होते पियाच्या पप्पांना सांगत होती की अरे हे अजून पण चांगलं आहे. मग त्यांचं लगेच म्हणणं होतं की मग जाऊ दे ना, काढ त्यांना आणि घालायला सुरुवात कर परत. पण म्हटलं नको, आता मला व्हिडिओ ते दिसायचं असतं. सो व्हिडिओ जरी व्यवस्थित दिसलं ना तरी रियालिटीत आपल्याला माहीत असते की काय किती खराब झालं आहे असं. आणि हा बघा पियाचा छोटासा एक माझ्या मावशीने शिवून दिलेला होता तिला ड्रेस, तिचे काही अजून 2-4 ड्रेस पण निघालेत. आणि खरंच असं जुन्या वस्तू बघितलं ना की असं एकदम माइंड एकदम फ्रेश होऊन जातं. तुम्हालाही हे सगळं तुम्ही रिलेट करतात का मला सांगाल नक्कीच कमेंटमधून.
मी आंघोळीच्या आधीच ठरवलं होतं की आंघोळ करण्याच्या आधी सगळा जो काही पसारा आहे तो काढून घ्यायचा, व्यवस्थित बेडमध्ये जे काही ठेवायचं ते ठेवून घ्यायचं. त्यानंतर आंघोळ केली आणि हे सगळं करता करता म्हणजे टाईमपास होत होत जे असतं स्वयंपाकाची वेळ होऊनच जाते. आज जे आहे मी जेवणामध्ये पुरी भाजी बनवते आणि काल आंबे पण आणले होते, म्हटलं मस्त आंब्याचा रस बनवूया. पुरी आणि जी बटाट्याची भाजी असते ती मस्त इथे जे आहे आजचा जो असा बेत आहे तो बनवलेला आहे. तसं बाहेर म्हणजे मला जी पुरी असते ना ती थोडी अशी क्रिस्पी जी पुरी असते ना तशी आवडते मला. पण म्हणजे पावसाचं वातावरण असलं ना की तुम्ही कितीही क्रिस्पी बनवली ना तर ती म्हणजे अशी वातडी व्हायला लागते, पण तिच्यामधला क्रिस्पीनेस जो असतो तो कमी होऊन जातो वातावरणामुळे. पण तरीही म्हटलं चला जाऊ दे, बनवूयात जशी येईल तशी. आणि किती दिवसापासून माझ्याकडे राईचं तेल पण संपलेलं होतं. मी जे राईचं तेल यूज करते ना, म्हणजे मला जे आवडते तर ते जिओ मार्टला मिळतं. आणि आमच्याकडे जिओ मार्ट मला बऱ्याच वेळा कमेंट येते की जिओ मार्ट जे आहे ते चालू आहे, आमच्याकडे डिलिव्हरी चालू आहे. पण आमच्या इथे ना म्हणजे काही असे सिलेक्टिव्ह प्रोडक्ट जे आहेत ना तेच फक्त दिसतात, बाकी सगळे दिसत नाही. त्यामुळे ते तेल मला काही मिळत नव्हतं. आणि दुसऱ्या ॲपवरून वगैरे जर मागवायचं ठरवलं ना तर ते खूप महागमध्ये जात आहे. म्हणजे मी जिओ मार्टवरून 169 रुपयाला ते ऑइल घ्यायची आणि आता जे ब्लिंकिट आहे किंवा काय म्हणतात ते झेप्टो आहे त्याच्यावर 250 रुपयापर्यंत त्याची प्राईज आहे. म्हणून मी किती दिवस बघत होती की ऑफरमध्ये येईल, घेऊयात घेऊयात, पण राहिलंच. शेवटी मी हे जे आहे ना फॉर्च्यून कंपनीचं I think मी ते घेऊन आलेले आहे. आणि बघा इथे पाऊस जो आहे तो कंटिन्यू चाललेलाच आहे. पण आता जे आहे म्हणजे हळूहळू सवय होते पावसाची की ठीक आहे बाबा, आता काही एवढं विशेष वाटत नाही. कधी चालू होतो कधी बंद होतो एवढं काही आता लक्ष नसतं, कारण आता रोजचंच झालं आहे ते. छत्र्या पण बाहेर निघालेल्या आहेत. हा माठ पण त्याच जे आहे ना बेडमधून निघाला होता, जुना माठ आहे. आता विचार करत होती की त्याच्याला म्हणजे त्याला छान असं कलर वगैरे करून त्याच्यामध्ये एखादं प्लांट जे आहे ते लावावं आणि कुंड्यांमध्ये एक्स्ट्राचं पाणी जायला नको म्हणून अशी प्लास्टिकची पिशवी टाकून देते मी, जेणेकरून कमीत कमी त्यामध्ये जे आहे ते जास्त म्हणजे पावसाचं पाणी जे आहे ते जाणार नाही. आणि अशा पद्धतीने थोडे जुगाड जे आहेत ते करावेच लागतात, कारण आपल्याला नेहमीच काळजी लागलेली असते की आपले जे आहेत इतके छान प्लांट आपण नवीन विकत घेऊ शकतो, पण इतकं छान ग्रो झालेलं आहे आणि ते पुन्हा आपल्याला नवीन घेतलं तर परत एक वर्षाचा जो आहे तो काळ त्याच्यामागे चालला जातो. म्हणून असं वाटतं की नको, आता याच्यामध्ये पाणी जायला नको, कारण ऊन जे आहे ते अजिबातच पडत नाही आहे. आणि काही कुंड्यांना मी होल वगैरे केलेले नव्हते, जसे हे म्हणजे दह्याचे डबे आहेत त्यांना, तर मी त्यांना उलटंच ठेवते, त्याच्यामधलं सगळं पाणी निघून जातं. आणि एक गोष्ट मात्र चांगली झालेली आहे, जे टँगल हार्ट होते छोट्या छोट्या कटिंग्स मी यामध्ये लावलेल्या होत्या, एवढ्या काही छान ग्रो करत नव्हत्या, पण पावसाच्या पाण्यामुळे खूप मस्त ग्रो करताय ह्या. मला शॉर्ट व्हिडिओला की लाँग व्हिडिओला कमेंट्स आल्या होत्या की ह्या वुडन स्पूनची लिंक जी आहे ती पाहिजे होती, तर मी आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देते. म्हणजे मी काही प्रोडक्ट टॅग केलेले असतात, त्यामुळे मोरवर क्लिक केलं ना तुम्ही की तुम्हाला डिस्क्रिप्शन मिळेल आणि त्याच्यामध्ये जे आहे ती मी प्रोडक्ट हे तुम्हाला लिंक दिलेली असेल. तसं तुम्ही टॅग केलेल्या प्रोडक्टमधूनही घेऊ शकतात, कारण बऱ्याच वेळा फ्लिपकार्टला आणि मिशोला पण जे असते ना प्राईस सेम असते, बऱ्याच वेळा असं होतं. सो तुम्ही तिथूनही घेतलं तरीही चालतं. आणि आज पुरी भाजी बनवायची जसं मी तुम्हाला सांगितलं, पण ना म्हणजे बऱ्यापैकी चांगली जमते मला पुरी भाजी. फक्त बटाटा ना चांगला निघाला पाहिजे. म्हणजे जो असा रवावाला बटाटा असतो ना, म्हणजे त्याला आपण असं काय म्हणतात त्याला की असं म्हणजे ना पूर्ण असं तो विरघडून जातो पूर्ण, तशा पद्धतीचा हा बटाटा होता आणि मला हा अजिबात आवडत नाही. मग ती सुकी भाजी असू द्या किंवा मग तुम्हाला कुठल्याही 2-3 भाज्या मिक्स करून बनवायचं असेल किंवा मग पुरी भाजी असेल ना, एक प्रॉपर असा मस्त बटाटा मिळाला ना की मग भाजीला पण छान चव येते. पण आज जे आहे ना गंमत थोडी फसली होती, कारण बटाटाच असा होता. पण बाकी जे काही सगळं जे काही मसाला वगैरे जसा बनवायचा होता आणि मी बऱ्याच वेळा रेसिपी तशी शेअर केलेली आहे तुमच्यासोबत. आणि इथे जेवणाचं प्रिपरेशन माझं चाललं होतं, तोवरच जे आहे ते पिया घरी आली. आणि आता असं होतं आहे ना म्हणजे की बरोबर 12 वाजता जे आहे ना ते पावसाला सुरुवात होते आणि तिला घ्यायला जावं लागतं 12 वाजता. तेव्हा जे आहे ती छत्रीचा यूज जो असतो तो होत असतो. पण ती एन्जॉय करते की तिला येताना एक सेपरेट छत्री जी आहे ती घेऊन जायची, म्हणजे ती स्वतःच एकटी चालत चालत येते मग, आणि आपण सेपरेट छत्रीमध्ये यायचं. तर आता आली आहे आणि आता जी गोष्ट माझी पुढची 10-20 मिनटामध्ये होणार असेल त्याला कुठे अर्धा तास लागेल ना ते समजणार पण नाही, कारण सारखं चाललेलं असतं, झालं का मग हेच करते मग तेच करते आणि मग हे कुठे ठेवलं. तिला असं वाटत असते की 2 तासात मी काय घरामध्ये उलाढाल करते, तिच्या सगळ्या गोष्टी मी इकडे तिकडे ठेवत असेल. म्हणजे खरंच सांगते, पिया जेव्हा घरी नसते ना माझी जेवढी कामं होतात ना ती असल्यानंतर माझी काहीच कामं होत नाही. आणि हे तुमच्यासोबत पण होतच असेल, कारण मुलांमध्ये एवढा टाइमपास होतो, त्यातल्या त्यात घर क्लीन केलेलं ते खराब करतात ती तर वेगळीच गोष्ट आहे, त्याचं काही बजेटच नाही आपला. चला असो, मी इथे आता भाजी वगैरे झाली होती आणि सकाळी रस पण माझा बनवून झालेला होता, त्यामुळे फक्त पुऱ्या आता ज्या आहेत ते तळून घेते. पियाची ही एक जी सवय आहे ना ती मला खरं तर आवडत नाही, पण कधी-कधी मला असं वाटतं की नाही, आयुष्य आपण आपल्या पद्धतीने जी वस्तू आपल्याला जशी म्हणजे आनंदी होऊन जगायची ना ती जगली पाहिजे. तर होतं काय, ती म्हणजे बघा चॉकलेट असो, आईस्क्रीम असो किंवा असं कुठलं तरी सॉफ्ट ड्रिंक वगैरे कधी आणलंच, म्हणजे जास्त आणत नाही पण कधी असलंच ना, ती खूप असं टाईमपास करून एन्जॉय करून जी असते ना ती खात असते. म्हणजे तिने सुरुवात, मी जेव्हा व्हिडिओ करायला स्टार्ट केलं ना, तिने 10 ते 15 मिनटापूर्वीच तिने स्टार्ट केलं होतं खायला आणि बघा तुम्ही एवढंच तिचं खाऊन झालेलं होतं. म्हणजे मला असं वाटतं की तिला चांगली सवय लागावी की तिने लवकर जे आहे ते खाल्लं पाहिजे, पण कधीतरी वाटतं की नको, हळूहळू मुलं मोठे होतात आणि त्यांच्या सवयी ज्या असतात त्या आपोआप बदलायला लागतात, त्यांनाही कळतं की काय चांगलं आहे काय वाईट आहे. म्हणून मी तिला बऱ्याच वेळा जाऊ देते की ठीक आहे बा, तू जग तुझ्या तुझ्या पद्धतीने, आयुष्य जसं जगायचं तसं तू जग, असंही सगळं काही घरातच करते, मग काय कोणी नाव वगैरे ठेवणार नाही. पण मी तुमच्यासोबत शेअर यासाठी केलं होतं की म्हणजे कधीतरी मुलांना करू द्यायचं, कारण मोठे झाल्यानंतर ते बरोबर त्यांचे त्यांच्या चॉईस ज्या असतात त्या बऱ्याच बदलत जातात, त्यांनाही चांगलं वाईट समजायला लागतं. चला असो, मी जे आहे इथे सकाळी आम्ही जो बेडमधून सामान काढला होता त्यामध्ये हा बॉक्स होता आणि तिचे जुने काही टॉईज होते. सो मी तिला सकाळपासून सांगत होती की म्हणजे तिचंच चाललं होतं की मम्मा आपण ना थोडं डिक्लटर करूया आणि थोडं मला जुने काही टॉईज नको आहेत पण यातले मला बाकी पाहिजेत जे मी आता खेळेल व्हॅकेशनमध्ये. म्हटलं ठीक आहे, पण मला तू आधी प्रॉमिस कर की ॲटलिस्ट काहीतरी तू त्याच्यामधून मला टाकू देशील कचऱ्यामध्ये, जेणेकरून काहीतरी सामान आपल्या घरामधून कमी होईल.
आणि इथे पसारा घेऊन बसली मी आणि काहीच टाकू देत नव्हती मला. तिचं म्हणणं होतं की सगळं मला पाहिजे, तू काहीच ठेवू नको, हे मला अशा पद्धतीने कामात येईल, ते मला DIY करायला कामात येईल, इकडे मी माझ्या किचनमध्ये ठेवेल, असं सगळं तिचं चाललेलं होतं. आणि इतकी छोटी पिशवी घेऊन मी बसली होती आणि ती पिशवीसुद्धा तिने मला भरून दिली नाही. शेवटी जसंच्या तसं सामान भरला मी त्या बॉक्समध्ये आणि म्हटलं बाई राहू दे, कधीतरी बघूयात आता नेक्स्ट टाईम जेव्हा तुझी इच्छा होईल तेव्हा आपण सगळं यातून जे आहे ज्या वस्तू कामाच्या नाहीत त्या आपण टाकून देऊयात. पण तिच्या खेळण्यांमधून ना एक वस्तू मला सापडली. म्हणजे जेव्हा माझ्याकडे एअर फ्रायर वगैरे काहीच नव्हतं, मला माहीत नाही मी काय कुठल्या लॉजिकने मॉलमध्ये काय ऑफर चालली होती की काय, हे असे मोल्ड जे आहेत ना, म्हणजे काय आपण कपकेक्स वगैरे बनवतो ना तसे सिलिकॉनचे हे मोल्ड आहेत. खूप दिवस मी त्यांना जपून ठेवलेत, म्हणजे पिया पण व्हायच्या आधी मी त्यांना घेतले होते आणि जपून ठेवले. मग नंतर जे आहे पिया खेळण्यांसोबत खेळायला जेव्हा लागली ना तेव्हा मी तिला हे खेळायला देऊन दिले होते, कारण माझ्याकडे काही मायक्रोवेव्ह किंवा एअर फ्रायर वगैरे काहीच नव्हतं आणि हे तसेच तिला खेळायला दिले होते. आणि आता ते सगळं टॉईजमध्ये मला हे सापडले. म्हटलं आता जे आहे एखादं प्रीमिक्स वगैरे मागवूया केकचं आणि ह्याच्यामध्ये जे आहे ते कपकेक जे आहे मी एअर फ्रायरमध्ये बनवून घेऊ शकते. त्यासाठी मी त्यांना आता व्यवस्थित जे आहे ते क्लीन करून घेते. म्हणजे मी अजून जास्त केकची रेसिपी ट्राय केली नाही आहे. खूप स्टार्टिंगला लग्नानंतर 1-2 वेळा केली होती मी आणि ती अशीच म्हणजे जसं आलं तसं आवडलंच होतं आम्हाला, पण त्याच्यानंतर काही केलीच नाही. आता म्हटलं चला एखादं मागवून जे आहे मस्त रेसिपी ट्राय करूया आणि करेल मी तुमच्यासोबत शेअर. तशी मी एखादी रेसिपी बघेल की मला घरच्या घरी जमते का म्हणून, जमली तर ठीक आहे, नाहीतर मग मी कधीतरी पाहिलं होतं असं की प्रीमिक्स पण जे आहे आपण ऑनलाईन मागवून घेऊ शकतो, मग तसं ट्राय करेल. सो बघा असे हे जे होते ना हे कप्स आहेत, खूप छान आहे आणि मला असं वाटतं की याच्यामधून केक जेव्हा बाहेर निघेल खूप छान मस्त शेप येईल त्याला. चला ते वॉश करून झाल्यानंतर जिथून मी व्हिडिओ सुरू केला होता, ज्या आनंदापासून मी सुरू केला होता त्या आनंदानेच म्हटलं व्हिडिओ संपूया. आणि ह्या बॉटलमध्ये फायनली मला जे पाहिजे होतं, जसं मी इमॅजिन केलं होतं की माझी ड्राय बाल्कनी बनेल आणि त्याच्यामध्ये ही काचेची बॉटल, यामध्ये जे आहे ते म्हणजे जे लिक्विड असतं, डिटर्जंट असतं ते मी यामध्ये भरेल, ते सगळं इमॅजिनेशन होतं. शेवटी ते प्रत्यक्षात उतरलेलं आहे. गोष्ट जरी छोटी असली, जसं मी तुम्हाला सांगितलं, आपण कुठल्याही वस्तूला किती व्हॅल्यू देतो, किती एन्जॉय करतो यावर महत्त्व असतं. आणि I hope तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींना अशा पद्धतीने एन्जॉय करत असाल. सो चला एक छोटंसं जे इमॅजिनेशन होतं ते माझं आता जे आहे ते प्रत्यक्षात उतरलेलं आहे. आणि ह्या मस्त अशा बॉटलसोबत मी माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.